Yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. पुढील महिन्यात सोलापूरची विमानसेवा सुरू होणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरची प्रवासी विमानसेवा कधी सुरू होणार याची उत्सुकता प्रत्येकालाच लागली आहे. बहात्तर आसनी विमानसेवेचा परवाना देखील प्रदीर्घ कालावधीनंतर डीजीसीए कडून देण्यात आला. सोलापूरच्या विमानसेवेची गोड बातमी लवकरच देऊ असं वक्तव्य पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आठ दिवसांपूर्वी केले होते.
विमानसेवा अंतिम टप्प्यामध्ये आहे. लवकरच विमानसेवेची गोड बातमी आपल्याला देऊ.
आमदार सचिन कल्याण शेट्टी सोलापूरची विमानसेवा सुरू करण्यासंदर्भात वारंवार हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडे पाठपुरावा करतायत. तरीही विमानसेवेचा मुहूर्त अद्याप सापडला नाही. आता सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी प्रथमच महत्त्वाचे वक्तव्य केले असून मे अखेरपर्यंत सोलापूरची विमानसेवा सुरू होईल असे ते म्हणाले आहेत. त्यामुळे एप्रिल अखेर किंवा मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात विमानसेवेचे वेळापत्रक सुरू होईल अशा पद्धतीने प्रयत्न सुरू झाले आहेत. जिल्हास्तरीय उद्योग परिषद नुकतीच पार पडली. यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी हे वक्तव्य केले आहे. त्यामुळे प्रवासी विमानसेवेच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या आहेत. Solapur शहरातील जुना तुळजापूर नाका येथील मड्डी वस्ती या ठिकाणी Solapur वडार समाजाने उभारली एकावन्न फुटी हनुमानाची मूर्ती. हनुमान जयंतीच्या मुहूर्तावर झाले लोकार्पण. Solapur शहरात हनुमान मंदिरात साजरा झाला हनुमान जयंतीचा कार्यक्रम. विविध कार्यक्रमांचे आयोजन, ठिकठिकाणी प्रसादाची सोय. Solapur शहरात सूर्योदयापूर्वीच ढगाळ वातावरण, बहुतांश भागात झाला अवकाळी पावसाचा सडा.
Solapur शहरातलं शनिवारी सकाळचं हे ढगाळ वातावरण जणू पावसाळी वातावरण असल्याचं दृश्य निर्माण झालंय.
शरद पवार यांचा आजचा Solapur दौरा रद्द. नेहरू नगर येथील चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या पुतळ्याचे सुशीलकुमार शिंदे तसेच मंत्री संजय राठोड, विजयसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील आदींच्या हस्ते होणार लोकार्पण. Solapur शहर जिल्ह्यातील वाढत्या उन्हामुळे तीस जूनपर्यंत वकिलांना काळा कोट न घालण्याची न्यायालयाने दिली सवलत.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
वर्षभरापूर्वी चोरीस गेलेला तब्बल एक कोटी पासष्ट लाखांचा ऐवज शोधून Solapur शहर पोलिसांनी दिला संबंधित कुटुंबाला परत. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शहर पोलिसांच्या कामगिरीचे केले कौतुक. Solapur महापालिकेने जाहीर केलेल्या नव्या प्रारूप विकास आराखड्याबाबत दाखल केलेल्या दोन हजार नऊशे सत्तर हरकतींवर पंधरा एप्रिल ते तेवीस मे या दरम्यान घेतली जाणार शासन नियुक्त समितीकडून सुनावणी. अकलूजच्या शंकरराव मोहिते पाटील बँकेचा परवाना रिझर्व्ह बँकेने केला रद्द. राज्यात पुढील चार दिवस उष्णतेची लाट कमी राहणार, बहुतांश भागात अवकाळी पावसाचा अंदाज. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले, Maharashtra त रेल्वेने आजवर गुंतवले एक लाख त्र्याहत्तर हजार कोटी रुपये, एकशे बत्तीस स्थानकांचा विकास सुरू. कर्नाटकात भाजपच्या पाठीमागील सरकारने चाळीस टक्के कमिशन घेतल्याप्रकरणी मंत्रिमंडळाने विशेष तपास पथकामार्फत चौकशी करण्याचा घेतला निर्णय. केंद्राच्या पद्म पुरस्कार दोन हजार सव्वीस साठी नामांकन प्रक्रिया झाली सुरू, एकतीस जुलैपर्यंत शिफारस करण्याचे आवाहन. वर्षातून एकदाच उघडल्या जाणाऱ्या Solapur शहरातील एन जी मिल कंपाऊंडमध्ये असलेल्या हनुमान मंदिरात दर्शनासाठी झाली मोठी गर्दी. Solapur शहरातून जाणाऱ्या विजापूर रोडच्या दुतर्फा असलेल्या बारा मीटर रुंद सर्व्हिस रोडवर झालेली अतिक्रमणे दहा दिवसात काढण्याबाबत महापालिकेने केले प्रसिद्धीकरण.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
Kia, movement that inspires.
शिवसेनेतील गळती रोखण्यासाठी आता उद्धव ठाकरे सोळा एप्रिल नंतर नाशिक, कोकण आणि मराठवाड्यात व नंतर विदर्भात घेणार सभा. एक ते चार मे दरम्यान मुंबईमध्ये होणार World Audio Visual Entertainment Summit. जगभरातील पाच हजारांहून अधिक दिग्गज व्यक्ती येणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. धर्मांतराच्या नावावर सुप्रीम कोर्टात दाखल झालेल्या एकवीस याचिकांवर सोळा एप्रिल रोजी सुप्रीम कोर्टात होणार सुनावणी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज रायगड किल्ल्यावर. मुंबई गोवा महामार्गावरील खारपाडा ते कशेडी दरम्यान वाहतूक तीन वाजेपर्यंत बंद राहणार. एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी घेतली शरद पवारांची भेट, राज्यसभेची परीक्षा पुढे ढकलली जावी अशी केली मागणी.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
अंजनेरी पर्वतावर मधमाशांचा भाविकांवर हल्ला. हनुमान जयंतीनिमित्त अंजनेरी पर्वतावर भाविकांची गर्दी, साठ भाविक जखमी झाल्याची माहिती. देवेंद्र फडणवीसांचा खास मुख्यमंत्री कार्यालयात प्रवीण परदेशींची मुख्य आर्थिक सल्लागारपदी नियुक्ती. गुगलने शेकडो कर्मचाऱ्यांना दाखवला घरचा रस्ता, अँड्रॉइड, पिक्सेल आणि क्रोम टीममधील मोठी कपात. धोनीच्या नेतृत्वाखालीही बदलले नाही सीएसकेचे नशीब, कोलकाताचा मोठा विजय, चेन्नईचा सलग पाचवा पराभव. लवकरच शिक्षकांची अशैक्षणिक कामे कमी करण्याचा निर्णय, मंत्री भुसेंची माहिती. वर्षभरात जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सुधारणा होणार.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.